तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
दवाखाने हे आजारी रुग्णांची सेवा करण्याचे पवित्र स्थळ आहे. सेवावृत्ती हा डॉक्टरांचा धर्म आहे. पण अलीकडे दवाखाने ही रुग्णाला लुटणारे दरोडेखोरांचे अड्डे बनत आहेत का, अशी शंका काही दवाखान्यांच्या बाबतीत व्यक्त होताना दिसत आहे. आपला रुग्ण आजारातून बाहेर पडावा यासाठी गोरगरीब माणसानं पैशाच्या वाटीत त्यात तडजोडी करून वेळ प्रसंगी जवळच आहे ती विकून रुग्णाला दवाखान्यात घेऊन जातात. पण अव्वाचे सव्वा बिल करून येथे लूट होत असल्याचा अनेक नातेवाईकांना अनुभव येत आहे. दवाखान्यात पैसे देण्यासाठी रुग्णांचे नातेवाईक तयार असतात, पण त्यांची लूट होऊ नये एवढी सीमित अपेक्षा व्यक्त होते. अशाच प्रकार नांदेड येथील एका रुग्णालयात घडला आहे. रुग्णाला वाचवण्यात डॉक्टरांना अपयश आले. त्या रुग्णाच्या बिलापोटी एक लाख बारा हजार रुपयांची मागणी करण्यात आली. रुग्णाच्या नातेवाईकाने एक लाख रुपये दिले, पण केवळ बारा हजार रुपयांसाठी रुग्णाची डेड बॉडी द्यायला दवाखाना तयार नव्हता. तेव्हा हिंगोलीचे तडफदार आमदार संतोष बांगर यांना एका कार्यकर्त्याने फोन लावला. तेव्हा ते चांगलेच भडकले. मेडिकलवाला व आमदार संतोष बांगर या दोघांमध्ये काय संवाद झाले ते आपण ऐका.
दादा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अहो तुम्हाला दादा फोन सकाळपासून करायला, अर्जंट काम आहे हो.
बोल ना बेटा.
अहो इथं मेडिकल आहे, नांदेडला होतो केअर हॉस्पिटलला, मित्राचा फोन, मुलगा मेला छोटा, हे बिल गेलं दोन लाख रुपये, पंचवीस बारा हजार रुपयासाठी पेशंट देण्यात जाते बॉडी एकराची.
हम्म. हम्म.
ठीक आहे, धंदा आहे काय आहे मेडिकल मध्ये?
हम्म हम्म हम्म.
एम एल साहेब बोला. हो मेडिकल वर कोणाचं आहे? एम एल बांगर साहेब बोला.
अ, जय महाराज दादा.
जय महाराज, मदत करा ना बाबा.
दादा ऐका ना, मी त्यांना वरचं हॉस्पिटल, एक मिनिट सर, मी बोलायलो ना बांगर सरांना, दोन मिनिट सर तुम्हाला बोल द्या.
हा.
मेडिकलचं आहे ना सर? हॅलो.
हा.
एक लाख रुपये झालं दादा, त्यांना आता पण उधारीच दिलो मी ते ते याच्यासाठी बारा हजारासाठी त्यांना देऊन टाका म्हणालो. वर हॉस्पिटलचं काय नाही घेतलं दादा त्यांचं.
त्या पेशंट वापस घेऊन जा म्हणा, द्यायला रु- रुपया द्यायची गरज नाही. लाख रुपये झाले, बारा लाख बारा हजारासाठी तुम्ही पेशंट सोडत ना का रे?
दादा ऐकून घ्या ना तुम्ही, आम्ही काम करतो हो, मेडिकल मध्ये काम करतो आम्ही.
चाल त्या ए वैभव, चाल पेशंट घेऊन या. एक लाख रुपये तुमचं बिल झालं आणि तुम्ही दहा हजार रुपयासाठी पेशंट सोडत ना? हा, तुम्हाला माहिती आहे का त्या मेडिकलवर किती कमाई राहतील, काय राहती तर?
दादा आम्ही म्हणत नाही हो तसं. दादा ते माहित ऐका ना दादा, ते आमच्या
अरे त्या मालकाला सांग आमदार साहेबाचा फोन आलाय म्हणा. आणि बार लेकरू वारलंय ते, आणि तुम्ही बारा हजारासाठी अं, जर ते प- लेकरू सोडत नसाल, अरे कुठं भरसाल? आळ्या पडतील ना नाही? हो मला ते पेशंट सोडून दे. ए, एक रुपया घ्यायची का? एक रुपया देऊ नको रे.
एक रुपया देत नाही दादा याचे, नाही नखरे झाले त्याचे, लुटमार झाली सगळी.
काही काही एक रुपया द्यायची गरज नाही.
अहो तर गरीब घरचं आहे, रोजानं चालते आणि त्याला तुम्ही यायला असं सत्व येत नाही, पोरगं मेलं दादा येना.
मग अरे कमीत कमी शरम ठेवा. लेकरू मेलं ते एक लाख रुपयाचं खुशाल आणि बारा हजार रुपयासाठी तुम्ही पेशंट वारलेला तुम्ही चार घंट्यापासून तुम्ही सोडत नाही तुम्ही ते डेड बॉडी.
एवढं लुटमार असते का बरं? गरीब आहे पोरगं, रोजी मजुरी करणार. दोन दोन तास झाले, दोन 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 तास झाले डेड बॉडी देणं झाले ते बारा हजारासाठी.
अरे ते त्याच्यामध्ये हे काय?
हा शरम आहे का नाही तुम्हाला?
त्याला बोला नाही ते मग सरळ करावं लागेल नीट.
चाल ते पेशंट घेऊन चला रे, काय व्हायचं तर होऊ द्या.
चालते चालते.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.